आज आपण बनवणार आहे झटपट असं रताळ्याचं थालीपीठ. यासाठी आपल्याला एक मध्यम आकाराचं रताळं लागणार आहे. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून झाल्यावर हे रताळं आपल्याला किसून घ्यायचं आहे. आपण मागील रेसिपीमध्ये साबुदाणा आणि वरईचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्या पिठाचा वापर आपण या थालीपीठासाठी करणार आहे. यासाठी आपल्याला पाव किलो वरईचं तांदूळ म्हणजेच भगर लागणार आहे आणि 100 ग्रॅम साबुदाणा. ही वरई म्हणजेच भगर एखाद्या कापडाने, कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायची किंवा शक्य असल्यास धुवून वाळवून घ्यायची आहे. तो घालायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर 100 ग्रॅम साबुदाणा घालायचा आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता याचं पीठ तयार करून घ्यायचं आणि चांगलं असं हे पीठ ग्राइंड होतं मिक्सरच्या भांड्यात. एक वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार किंवा सेंधव मीठ आपण यासाठी वापरू शकतो. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हिरवी मिरची आणि जर आपल्याला उपवासासाठी कोथिंबीर आणि जिरं चालत असेल तर तेही आपण यामध्ये ॲड करू शकतो. लाल मिरची, हिरवी मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. थोडंसं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये वरई आणि साबुदाण्याचं पीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आवश्यकता वाटल्यास आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो. थोडंसं पाणी घालायचं, तयार करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटासाठी साईडला ठेवलेलं होतं, झाकून ठेवायचं. साबुदाणा आणि वरईचं पीठ घातलेलं आहे, ते जरा फुलतं आणि हे थालीपीठ चांगले खुसखुशीत होतात. यातले छोटे छोटे गोळे घ्यायचे याप्रमाणे आणि तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तवा तापायला ठेवायचा आणि आता थोडेसे थापून झाल्यावर तव्यावर ठेवायचे, आपल्याला तव्यावर घालायचे. तव्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याप्रमाणे थापायची आहे तव्यावरच. एका वेळेस 2 ते 3 आपण तव्यावर करू शकतो. हाताला पाणी लावत जायचं आणि थापत राहायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. तव्यावरच थापून घ्यायचे आहे आणि कढईने तेल सोडून दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे. तेल थोडं थोडं घालायचं आहे. याप्रमाणे छान असे दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे आहे. लगेच तयार होता आणि छान खुसखुशीत लागतात. दह्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर आपण हे थालीपीठ खाऊ शकतो. याप्रमाणे दोन्ही बाजूने छान असे शेकून झालेले आहे. काढून घेऊया.